जरांगे पाटलांनी आम्हाला नालायक जरूर ठरवावं, पण ते ज्यांना लायक म्हणतायत त्यांनी तर भूमिका घ्यावी ना त्यांची, ते घेत नाहीत ना. साधारण एकोणीसशे ब्याऐंशी साली स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी मराठा आरक्षण दिलं नाही म्हणून स्वतःला गोळी मारून घेतली. ब्याऐंशी पासनं दोन हजार चौदा पर्यंत एक मधला चार वर्ष सोडले तर काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार राहिलं, त्यांनी कधी आरक्षण दिलं नाही. मी मुख्यमंत्री झालो, मी मुख्यमंत्री झाल्यानंतर मराठा समाजाला आरक्षण दिलं, ते हायकोर्टात मी टिकवलं. जोपर्यंत मी मुख्यमंत्री होतो सुप्रीम कोर्टात ते टिकलं. केवळ एवढंच करून मी थांबलो नाही, त्या काळामध्ये अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची पुनर्रचना मी केली. आज त्या महामंडळामुळे एक लाख मराठा उद्योजक तयार झालेत, एक लाख. सारथीसारखी संस्था मी तयार केली, ज्याच्यामुळे आज I A S, I P S आणि एम पी एस सीत इतकी मुलं सांगतात आम्ही सारथीमुळे त्या ठिकाणी होऊ शकलो. त्या काळामध्ये आपण पन्नास टक्के फी माफी दिली. त्या काळामध्ये आपण मराठा समाजाला हॉस्टेल्स आणि हॉस्टेलमध्ये जागा मिळत नाही तोपर्यंत त्यांना भत्ता देण्याची व्यवस्था केली. असे अनेक मुद्दे केले. मी जरांगे पाटलांना सांगितलं की मग तुमच्या माध्यमातूनही सांगतो की माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांना मराठा समाजाकरता एखादा निर्णय घ्यायचा आहे आणि माझ्यामुळे घेता येत नाहीये असं जर स्टेटमेंट दिलं तर मी केवळ माझ्या पदाचाच राजीनामा देणार नाही, मी राजकीय संन्यास देखील घेईन. बरं, असं आहे, महाविकास आघाडी एकालाच टार्गेट करते, जरांगे एकालाच टार्गेट करताय, काय म्हणजे काय त्याचं काय आहे, what is the synergy काय? मी मनोज जरांगे पाटलांना आव्हान केलं आहे. काय आव्हान केलं? त्यांची मागणी काय आहे की मराठा समाजाला ओबीसीत आरक्षण द्या, हीच मागणी आहे ना. आता एका मिनिटाकरता समजून चला की देवेंद्र फडणवीस सगळ्यात नालायक माणूस आहे. चला, जे लायक आहे, ज्यांना तुमची मदत लोकसभेच्या निवडणुकीत झाली आणि त्यामुळे लोकसभेत त्यांचे कॅन्डिडेट निवडून आले, त्यांनी तर तुम्हाला, ते लायक लोक आहेत ना, त्यांनी तर मदत केली पाहिजे. मग आज माझा सवाल आहे, शरद पवार साहेब हे म्हणायला तयार आहेत का की मराठा समाजाला ओबीसीतनं आरक्षण द्या, किंवा लेखी द्यायला तयार आहेत? उद्धव ठाकरे तयार आहेत, नाना पटोले तयार आहेत. समजा मी नालायक आहे आणि ते चांगले आहेत तर त्यांच्याकडनं घ्या ना आश्वासन, त्यांच्याकडनं आश्वासन घ्या की आम्हाला तुम्ही सत्ता दिली तर आम्ही मराठा समाजाला ओबीसीतनं आरक्षण द्यायला तयार आहोत, असं त्यांच्याकडनं घ्या आणि त्यांना डायरेक्ट मदत करा. पण ते देखील बोलायला तयार नाही आहेत. पवार साहेबांना तर प्रश्न विचारला तर पवार साहेबांचं उत्तर तुम्ही बघितलं असेल, ते तर याच्यावर बोललेच नाही. ते म्हणाले आता जरांगे मुसलमानांना द्याही म्हणतायत, धनगरांना द्याही म्हणतायत, त्यामुळे त्यांचं आता काही तसं बोलणं राहिलेलं नाहीये असं उत्तर दिलं. आणि त्याच्यावर ज्यावेळी जयंत पाटलांना विचारलं ते म्हणाले आमची भूमिका तर पवारांनी स्पष्टच केली आहे, त्यामुळे नाना पटोलेंना विचारा, त्यांनी सांगितलं. उद्धवजी तर याच्यावर बोलतच नाहीत. आणि तुम्ही म्हणताय ना की यांचे आम्ही एकशे दहा लोक पाडणार, आमचे पाडणार म्हणजे त्यांचे निवडून आणणार की नाही?
हा, तुमच्या तुमच्या नागपूरमध्येही पाडणार.
हा हा म्हणजे मलाही पाडणार, ठीक आहे, नागपूरमध्ये येऊन मलाही ते पाडणार, आनंदच आहे.
हा, तुम्हालाही पाडणार. हा हा
पण याचा अर्थ विरोधकांना निवडून देणार ना, मग त्यांना तुम्ही निवडून देता तर आमची माफक अपेक्षा आहे की आम्हाला कटघऱ्यात उभं केलं, त्यांच्याकडनं किमान आश्वासन तर घ्या ना.
हा हा
एकदा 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 त्यांना रेकॉर्डवर बोलू द्या की जरांगे पाटील म्हणतात त्याप्रमाणे आम्ही मराठा समाजाला ओबीसी मध्ये आरक्षण द्यायला तयार आहोत, असं एकदा तर बोलू द्या.
हा
कारण ऑल पार्टी मिटिंगला दुसऱ्यांदा ते आले नाहीत, कारण पहिल्यांदा ज्यावेळेस आले त्यावेळेस या सगळ्या पक्षांनी सह्या केल्या. कशावर सह्या केल्यात? ओबीसीला बाजूला ठेवून आरक्षण द्यायचं याच्यावर केल्यात. ओबीसी मध्ये आरक्षण द्यायला सह्या नाही केल्या कोणी. सगळ्यांनी सह्या काय केल्या? ओबीसीच्या आरक्षणाला हात न लावता मराठा समाजाला आरक्षण द्या.
समाजाला आरक्षण द्या, बरोबर.
शरद पवारांची सही आहे त्याच्यावर. त्याच्यानंतर आम्ही दुसरी बैठक बोलवली, त्याला पवारसाहेब आले नाहीत, हे कोणीच आले नाही. जरांगे पाटलांनी आम्हाला नालायक जरूर ठरवावं, पण ते ज्यांना लायक म्हणतायत त्यांनी तर भूमिका घ्यावी ना त्यांची, ते घेत नाहीत ना. एखाद्या व्यक्तीच्या घरामध्ये कुणबी नोंद सापडली तर त्याला कुणबीचं सर्टिफिकेट किंवा त्याच्या ब्लड रिलेशनमध्ये असलेल्यांना कुणबीचं सर्टिफिकेट द्यायचं, याला आम्ही कधी नाही म्हटलेलं नाही. सगळ्या सोयऱ्यामध्ये तेच म्हटलेलं आहे, त्याच्यावर वर्किंग चाललेलं आहे. आता भूमिका जी मांडली जाते ती अशी मांडली जाते, सरसकट ओबीसी मध्ये द्या, ही भूमिका मांडली जाते. सगळ्या सोयऱ्यावर तर मुख्यमंत्री वर्किंग करतातच आहेत.